<laughs> नमस्कार मंडळी, सध्या लाल गाजरचा सीझन सुरू आहे. म्हणजे आपले लाल लाल येतात ना, रेड, ते ऑरेंज तर नेहमी भेटतात, पण लाल गाजर जे आहे ते कधीतरीच येतं. आधीची मस्ती सुरू आहे. तर गाजरचा हलवा करायचा आहे. मला फारसा नाही आवडत इतका, पण आधीला खूप आवडतो आहे ना आदू? गाजरचा हलवा त्याला खूप आवडतो, त्याच्यासाठी बनवते आता. अर्धा किलो गाजर आणले, तेवढ्याचं बनवणार आहे. आणि ते मिल्कमेड पण आपलं आणले ना, ते संपवायला हवं, जास्त दिवस ठेवायचं नाही. तर चला गाजरचा हलवा बनवते. पटकन होतो, तसा काय फारसा वेळ लागत नाही, पण करायचे करायचे हा विचार करूनच जास्त वेळ जातो. चला आता बनवून घेते.
गाजर मी थोडा वेळ पाण्यात असे भिजवून ठेवले होते, म्हणजे माती वगैरे असते ना ती निघून जाते प्रॉपर. आणि बऱ्याचदा तुम्हाला दाखवलं आहे गाजरचा हलवा कसा बनवायचा. आता मला आवडत नाही म्हणजे एकदमच आवडत नाही असं नाही, पण आजकाल थोडं गोड खाणं कमी केलं आहे. कसं होतं, आपण बनवलं म्हणून खात असतो, आवडू दे नाही आवडू दे, पण आपण बनवलं की खात असतो, तर ते थोडंसं कमी केलं आहे. बघूया काय फरक पडतो का, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेनच. चहा पण बंद केला आहे, तसा सकाळचा तर पूर्ण बंद केला आहे. संध्याकाळी थोडंसं फ्रेश वाटत नाही म्हणून वाटलं तर थोडंसं गरम दूध घेते, कारण एकदम चहा हवाच असं काही माझं नसतं. देवाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर इथे बघा चपातीचा पिझ्झा मी बनवत होते. आधी म्हटलं काहीतरी असं स्नॅक्स टाईप दे काहीतरी खायला, तर त्यामुळे मग असं चपातीला शेजवान चटणी, मेयोनीज आणि चीज आणि थोडीशी पुदिन्याची चटणी होती ते वगैरे लावून मी दिलं. आणि पिझ्झा त्याला म्हटलं घे, त्याला पण खूप आवडलं. तर असं मुलांना काहीतरी चटपटीत करून द्यावं लागतं.
पिझ्झा. <laughs> बऱ्याचदा व्लॉग्समध्ये मी जेवण दाखवत असते, म्हणजे आज काय बनवलं आहे, आज काय असं. तर काही जणांना वाटेल की काय गरज आहे रोज काय खाता ते दाखवायचं. मी बऱ्याचदा व्लॉगमध्ये सांगितलं आहे की काय होतं ना की आपण काही पदार्थ विसरूनच गेलेलो असतो, बरेच दिवस खाल्लेले नसतात आणि रोज काय भाजी करावं हे टेन्शन असतं स्त्रियांना. त्यामुळे मग मी असं दाखवते जेणेकरून तुम्ही पण ते पदार्थ बनवून खावेत, तुमच्या लक्षात यावं. खूप वेळा तुम्ही पाहिलं असेल असं होतं की आपण स्क्रोल करत असतो रील्स किंवा व्हिडिओ वगैरे बघत असतो आणि ते त्याच्यात एखादा आपल्याला पदार्थ दिसतो आणि आपण म्हणतो हा जरा हे खाऊन बघूया, म्हणजे खावा खाण्याची इच्छा होते, आठवतो पण तो पदार्थ, त्यामुळे मी दाखवते. माझा तर हाच पर्पज असतो, बाकी कोणी कसं घेते ते त्याच्यावर डिपेंड आहे, त्यांच्या विचारांवरती. बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे काय खायचं प्यायचं सगळं दाखवतात वगैरे, तर ते त्यांचे विचार आहेत. पण मला असं वाटतं की मी सुद्धा इव्हन मी सुद्धा स्वतः काही व्हिडिओज बघून, शॉर्ट्स बघून ते बनवत असते ते पदार्थ. तर त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला हेल्प होईल, ज्या गृहिणी आहेत, ज्या मला बघतायत त्यांना पण हेल्प होईल, तर त्यामुळे मी हे सगळं दाखवते.
आता मला जायचं आहे खाली गार्डनमध्ये. आज थोडा उशीरच झाला खाली जायला.
त्यासाठी मी इथे आता रेडी होते. आपलं रोजचं जे असतं ना थोडंफार पावडर, लिपस्टिक, काजळ हे एवढंच. आणि खरं तर आपण स्किनची आपण काळजी घेतली ना तर आपल्याला जास्त मेकअप करण्याचीही गरज नसते. नॉर्मल जे असतं तितकं केलं तरी इनफ होतं डेलीसाठी. जर काही स्पेशल प्रोग्राम असेल, ओकेजन असेल तर आपण नक्कीच पुढे जास्त करू शकतो मेकअप वगैरे. आज मी हेअर वॉश केलं होतं तर मला असं पुन्हा केस विंचरून घ्यायचे आहेत आज व्यवस्थित. सकाळी म्हणजे ओले होते तेव्हा थोडेसे विंचरले, त्यानंतर बांधूनच ठेवले होते. जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की हेअर आपले चांगले राहावे केस, त्यासाठी असं पाच मिनिट रोज कोंब करायला हवा. दिवसभरात कधीही करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. तर इथे बघा मी मोठ्या दातांचा जो कंगवा आहे ना तो आधी घेतला आहे. त्याने आधी केस विंचरले, म्हणजे गुंता वगैरे असतो ना, आपण जेव्हा हेअर वॉश करतो तेव्हा भरपूर गुंता होतो केस केसांमध्ये, त्यामुळे आधी या मोठ्या दातांचा कंगवा आहे ना त्याने आधी कोंब करून घ्यायचा आणि नंतर मग दुसरा वापरायचा. मी तुम्हाला दाखवते आता. आणि खूप छान वाटतं आपल्या केसांच्या मुळांना पण छान ब्लड सर्क्युलेशन तिथे व्यवस्थित होतं. त्यासाठी अशा प्रकारे दररोज न चुकता पाच मिनिट अगदी घड्याळात टायमिंग लावून आपण अशा पद्धतीने केस विंचरायला हवेत. आणि हे बघा आता मी दाखवते कंगवा. आता हा छोटा जो कंगवा आहे ना त्याने केस विंचरते. आणि मी आता रिसेंटली संक्रांतीच्या वेळेस मेहंदी लावली होती, इतका सुंदर कलर आला आहे केसांना, बर्गेंडी कलर. आणि असं वाटतं की म्हणजे के हेअर कलर केले असं वाटतंय, फक्त मेहंदी लावली असं वाटतच नाही. बरेच जण मला विचारतात कलर केलेत का केसांना, पण मी कलर करत नाही. केसांवरती आपण जितक्या ट्रीटमेंट करू ना वेगवेगळ्या तितके केस खराब होतात. अगदी साधं सिंपल जर आपण ठेवलं ना तर त्यानेच केस चांगले राहतात. त्यामुळे मी जास्तीचं काही केसांना लावत नाही. एक शॅम्पू आहे पतंजलीचा तो, बस, कंडिशनर नाही, काही नाही. आणि स्पेशली हेअर ड्रायर किंवा स्ट्रेटनर वगैरे हे सगळं जर केलं ना तर त्याच्यामुळे तर आणखीन खूप डॅमेज होतं आपल्या केसांना. त्यामुळे जितकं पॉसिबल आहे तितकं कमी हे सगळं वापरण्याचा नक्की मी ट्राय करते. आधीच्या काळात बघा काही होतं का, शिकाकाई रिठा यानेच केस धुतले जायचे आणि किती सुंदर केस असायचे. त्यानंतर असं आलं की हा शॅम्पू लावा, तो कंडिशनर लावा, हे करा ते करा, आणि त्याच्यामुळे hairfall व्हायला लागला. आणि आता त्यावर पण काढलेला आहे नवीन उपाय, तो म्हणजे विग लावा. आधीच्या काळात बघा फक्त पुरुषांमध्येच टक्कल वगैरे पडलेलं दिसायचं, पण आजकाल हे स्त्रियांमध्ये पण आढळून येतं. त्यामुळे नवीन जे काही निघतं ना केमिकलयुक्त सगळं असतं, त्याचा आपण कमीत कमी वापर करायला हवा. खानपान तर आहे त्याच्यात केमिकल, त्यात तर आपण काही करू शकत नाही, पण जे आपल्या हातात आहे ते आपण नक्कीच करायला हवं. तर चला मी रेडी झाले आहे, आता खाली थोडंसं जाऊन येते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.